तर मला घरी बसल्यानंतर ते सेट व्हायलाच वेळ लागला गं. पण नंतर-नंतर मला मजा यायला लागली. कारण मला हळू-हळू मुलामध्ये होणारे बदल, मग मी काउन्सिलिंगचा एक बारीक कोर्स केला, चाइल्ड काउन्सिलिंगचा.
हं.
कारण बऱ्याचदा असं असतं, की आपण असं लक्षात आलं, की आपण मुलांना जे कम्युनिकेट करतो ना, कम्युनिकेट करायची पद्धतच आपली चुकते पेरेंट्स म्हणून. म्हणजे बऱ्याचदा मुलांचं चुकत नसतं.
बरं.
आपण त्यांना म्हणतो 5 मिनिटं थांब, हां, 5 मिनिटं थांबा मी आले. तर ते 2 वर्षाचं मूल 1-1.5 मिनिटांनी परत येतं आणि म्हणतं, की "चल ना आपल्याकडे, मला खेळायला चल."
तेवढे पेशन्स.
म्हणतो, "थांब ना 5 मिनिटं थांब, मी आले." परत 30 सेकंदांनी येतं, "झाली ना 5 मिनिटं." तर आपल्या असं ना आपली चिडचिड होते, की काय तुला सांगितलं ना 5 मिनिटं.
हं.
पण त्या बिचाऱ्या मुलाला घड्याळ कळतंय का?
हं.
नाही. 5 मिनिटं म्हणजे काय ह्याचं त्याला आकलन होतंय का? नाही.
अगदीच नाही.
मग तू विचार कर, की ही ही ॲक्टिव्हिटी 10 मिनिटाची आहे ना साधारण. मग तू ही ॲक्टिव्हिटी दे त्याला आणि ती ॲक्टिव्हिटी पूर्ण व्हायच्या आत तू जायचा प्रयत्न कर. मग तो म्हणाला, "अच्छा 5 मिनिटाच्या आत आई आली, तिचं काम तिने बाजूला ठेवलं."
हं.
So that security, that importance हा प्रत्येकाला हवा असतो. तर मी 4 लोकांमध्ये आले आणि मला कोणी इम्पोर्टन्सच दिला ना, तर मला वाईट वाटतं ना.
हं.